बघा, आपण चपाती लाटतो, भाकरी हातावर करतो, तर लाटतो म्हणजे ह्यामध्ये चिकटपणा आहे. तो चिकटपणा आहे तो ग्लुटेनमुळे चिकटपणा आहे. आणि ग्लुटेन काय करते बघा, हे ग्लुटेन आहे ते तुमच्या माझ्या पँक्रियाजमधल्या बीटा सेलवर घात करते, आघात करते आणि बीटा सेल हळूहळू हळू मारते, स्लो किलिंग. आणि हळूहळू मारते म्हणजे आपण लहानपणापासून ही वीट खात असल्यामुळं काय होते, कुणाला विसाव्या वर्षी, कुणाला पंचवीसाव्या वर्षी, कुणाला पन्नासाव्या वर्षी हे सगळे व्याधी निर्माण होत आहेत. दुसरी गोष्ट बघा, ह्या वीटमध्ये एक अमायनो ॲसिड म्हणून द्रव्य आहे. त्या अमायनो ॲसिड काय करतं लक्षात ठेवा की आपल्याला कोलेस्ट्रॉल तुमच्या माझ्यामध्ये प्रत्येकामध्ये आहे. कोलेस्ट्रॉल दोन प्रकारचं असतं, एक गुड कोलेस्ट्रॉल, एक बॅड कोलेस्ट्रॉल. हे काय करतं, गुड कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि बॅड कोलेस्ट्रॉल वाढवतं. आणि मग हे बॅड कोलेस्ट्रॉल वाढलं की तुमच्या आमच्यामध्ये कोलेस्ट्रॉल वाढतं, ट्रायग्लिसराईड वाढतं आणि हे वाढलं की मग आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज निर्माण होतात आणि ब्लॉकेज निर्माण झाल्यामुळं हार्टचे प्रॉब्लेम आणि ब्लड प्रेशरचे प्रॉब्लेम निर्माण होतात. हा गहू चिकट असल्यामुळं हा चिकटपणा आपल्या ब्लडमध्ये सुद्धा येतो आणि ब्लडचा फ्लो म्हणतो आपण, तो फ्लो कसा होतो, स्लो होतो आणि तो फ्लो स्लो झाल्यामुळं ब्लड प्रेशर निर्माण होतो आणि कार्डियाक प्रॉब्लेम पुढचे निर्माण होतात. म्हणजे आपण जेनेटिकली मॉडिफाईड कुठलीही गोष्ट खाल्ली नाही पाहिजे, कुठलीही गोष्ट. बघा, जेनेटिक मॉडिफाईड आपला हा गहू झालाच, त्याच्या पुढे आणखी जेनेटिकली मॉडिफाईड आपण काय खातोय आज बघा, उठल्या उठल्या प्रत्येकाला लागतो तो चहा. चहाबरोबर काय काय खाता? बिस्किट, टोस्ट, बटर, होय खारी, अगदी बरोबर. तर हे बेकरी प्रॉडक्ट आहेत, लक्षात ठेवा, हे बेकरी प्रॉडक्ट आहेत, हे जास्त डेंजर आहेत. कसे?